या पाल होता अद्वैत पिंगटचा मानाचा मुजरा. आणि म्हणून स्वराज्याच्या शिवालयासमोर अनेक मराठ्यांनी आपल्या देहाच्या दीपमाळा तेवत ठेवल्या होत्या. महाराजांना महादेव मानून आपल्या प्राणाची विलदय त्यांच्या ओंजळीत टाकली. स्वराज्याचा इतिहास अशा पुरुषोत्तमांनी घडविला. नरवीर तानाजी मालुसरे हे यांपैकीच एक होते. बाजीप्रभू देशपांडे हे अशांपैकीच एक होते. पण असे अगणित असंख्य मावळे महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात, खिंडीत, गडागडावर लढत लढत मरण पावले. त्यांची नावच काय, संख्या सुद्धा इतिहासाला ठाऊक नाही, अंदाज सुद्धा बांधता येत नाही. ते मेले म्हणून स्वराज्य जगले, स्वराज्य वाढले. किती साधी माणसं, कुणी रामोशी होता, कुणी कुलकर्णी होता, कुणी देशपांडे होता, तर कुणी शेतकरी होता. पण अशा सामान्य माणसांनी एकवटून असामान्य इतिहास निर्माण केला. नरवीर तानाजी मालुसरेने कोंढाणा जिंकण्यासाठी फक्त पाचशे मावळे घेतले होते, पण कोंडाजी फर्जंदने पन्हाळगड जिंकण्यासाठी फक्त फक्त साठच मावळे घेतले होते. या उघड्या नागड्या मावळ्यांमध्ये अशा अचाट साहसाची केसरी कोठून आणि कशी निर्माण झाली? कोणत्या सुखासाठी गेलं त्या मृत्यूच्या जबड्यात निघालं होते? भाकरीसाठी, बक्षिसासाठी, मानासाठी, कीर्तीसाठी का पैशासाठी? नाही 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 नाही. या प्रश्नाचे उत्तर ज्याला सापडतील ना त्याला शिवाजी महाराजांच्या खऱ्या चरित्राचे मर्म कळेल. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. राष्ट्रमाता, विश्वमाता, राजमाता माँसाहेब जिजाऊंनी त्यांना बालवयातच रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. त्यांना युद्धनीतीचे आणि राजनीतीचे शिक्षण दिले, शस्त्रशास्त्र पारंगत केले आणि बालवयातच त्यांचे विचार प्रगल्भ केले. रयत ही राजासाठी असते आणि राजा रयतेसाठी, या विचारात शिवरायांचा प्रत्येक दिवस जात होता. रयतेच्या कल्याणासाठीच राज्य असते या विचाराने शिवराय प्रेरित झाले होते. तानाजी मालुसरे, जीवा महाला, येसाजी कंक, बहिर्जी नाईक हे दुश्मनांच्या हृदयात धडकी भरवणारे योद्धे शिवरायांनी बालवयातच जोडले होते. शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्य निर्माण केले. शिवाजी हे नाव घेतलं तर आमचं रक्त सळसळतं आणि सळसळणार रक्त उसळतं आणि उसळणार रक्त उतळतं आणि उतळणार रक्त आमच्या धमन्यांमधून आणि नसा नसांमधून वाऱ्याच्या वेगानं धावू लागतं. तीनशे पंच्याण्णव वर्षानंतरही ही ताकद ज्या नाव या ही ताकद ज्या नावामध्ये आहे ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.